नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आहे ना आज ही गवारीची भाजी एक वेगळ्या पद्धतीची करून दाखवते. मुलंसुद्धा गवार खात नाहीत, सुकीसुद्धा गवार आपल्याला कधीही गते, पण ह्या पद्धतीने जर गवार बनवली ना तुमच्या घरामध्ये सगळ्यांना ही गवार नक्की आवडणार. एकदा ही भाजी नक्की ट्राय करा. तर इथे मार्केटमधून आणत असतानाच आहे ना 200 ग्रॅम गवार घेतलेली आहे. ती एकदम कोवळी अशी आणावी, निब्बार आणायची नाही. निब्बार आणली की काय होतं, त्याच्या शिरा काढायला लागतात. तर ही गवारी अशा कट करून घ्यायची आणि ही गवारी आपण बनवताना एक सिक्रेट टिप वापरणार आहोत. तुम्ही आजपर्यंत ही टिप वापरली नसेल, पण अशा पद्धतीमध्ये तुम्ही कट करू शकता किंवा 4-5 वेळ एकाच वेळी घेऊनसुद्धा तुम्ही कट करू शकता. हे कवळे असल्यामुळे याला शिरा वगैरे असणं काहीच नाही आहे. तर एका गवारीचे 3 ते 4 असे भाग करून हे व्यवस्थित असं गवार आपल्याला निवडून घ्यायचे आहे. नंतर उकळत्या पाण्यामध्ये ही गवार शिजवून घ्यायची, जेणेकरून आपण दहीमध्ये ही गवार बनवणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला आधीच ही गवार शिजवून घ्यायची. जास्त आपण उकळवताला नंतर आपण ठेवणार नाही आहोत. व्यवस्थित बघा, जास्तीत जास्त नाही 10 मिनटंही गवार ठेवली ना असती व्यवस्थित मस्त शिजली जाते. एखाद्या बघा अशा पद्धतीमध्ये शिजली जाते. लगेच ह्या गवारीला जास्तचा वेळ लागत. जी आपली गावठी गवार असते ना तिला थोडासा वेळ लागतो. ती बनवण्याची पद्धतसुद्धा थोडीशी अशी वेगळ्या पद्धतीची आपण बनवतो. तर हे पाणी तुम्ही आहे ना पीठ मळण्यासाठी वगैरे सुद्धा वापरू शकता किंवा फेकूनसुद्धा देऊ शकता. आता इथे आपण एक मसाला तयार करून घेऊया. हाच बघा आहे आपला सिक्रेट मसाला, घरच्या घरच्याच मसाला आहे. फक्त आपण इथे दहीचा वापर करणार आहोत. एक मस्त वाटी दही घेतलेला आहे, 1.5 चमचा त्याच्यामध्ये धना पावडर घातलेले आहे आणि एक असा मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या घरचा मसालासुद्धा इथे यूज करू शकता, जो तुम्ही नेहमीप्रमाणे भाजीला वापरता. 1 चम्मच हळद, अर्धा चम्मच जिरा पावडर घातलेले आहे. तर हे ते आहे ना 1 चमचा बेसन घेतलेलं आहे, ते पण भाजून घेतलेलं बेसन आहे. तुम्ही कच्चासुद्धा बेसन इथे वापरू शकता आणि इतकंच बेसन घ्यायचं आहे. बेसनने काय भाजीला इतकी वेगळी अशी टेक्स्चर येतं, चव येते आणि व्यवस्थित थोडंसं बेसन घ्यायचं. जास्त बेसन घेतलं की मग त्याचा कलरही वेगळा येतो आणि गाडी गाडी अशी सुद्धा आपली भाजी होते. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं मॅशरच्या साहाय्याने किंवा एखाद्या चमच्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही याच्या व्यवस्थित बॅटर बनवून घेऊ शकता, की अगदीच याच्या गुठळ्या वगैरे होणार नाही, त्याची काळजीसुद्धा घ्यायची. आता इकडे आपल्याला एक कढई घ्यायची आहे. त्या कढईमध्ये 3 चमचे होईल इतकं असं तेल घातलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मोहरी घालायची, जिरे घालायचे, गॅस मिडियम ठेवायचा आणि जिरे मोहरी व्यवस्थित हे करून टाकायचे. थोडंसं चाट मसाला किंवा काय बोलतात आता त्याला टाकून घ्यायचं. आता इथे कांदा घ्यायचा आहे, बारीक चिरलेला कांदा आहे.
व्यवस्थित असा हा कांदा मिक्स करून घ्यायचा, भाजून घ्यायचा. कांदा थोडासा भाजला की मग याच्यामध्ये अद्रक लसणाची आणि पेस्ट घालून घ्यायची, जे आपण घरी अरबट चरबट घेतलेली आहे. विकतची पेस्ट आणायची नाही, घरच्या घरी पेस्ट बनवायची, म्हणजे छान असं हे चवीला उतरतं आणि छान लागतंसुद्धा. व्यवस्थित हे 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं, असं हलवायचं जेणेकरून खाली कढईला लागणार नाही आहे. अशा पद्धतीमध्ये जसं व्हिडिओमध्ये दिसतं ना त्याच पद्धतीमध्ये. आता जो आपल्याला जो तयार करून ठेवलेली ग्रेव्ही होती ना, ती ग्रेव्ही आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि ही ग्रेव्ही टाकल्यानंतर गॅस एकदम मीडियम स्लो करायचं आणि सतत हलवत राहायचं की जोपर्यंत हे भाजीचा मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत ह्याला सतत हलवत राहायचं, नाहीतरी दही फुटू शकतं. आणि दही घेताना एक काळजी घ्यायची आहे की आपल्याला दही आंबट अजिबात घ्यायचं नाही, फ्रेश दही घ्यायचं. तुम्ही घरीही दही तयार करू शकता किंवा फ्रेश सकाळी सकाळी डेअरीतून तुम्ही हे दही आणू शकता. तर तुम्ही दुपारचे वगैरे दही आणून ठेवलं किंवा सकाळी आणून दुपारी भाजी बनवली तर ते दही आंबट होऊ शकतं. त्यामुळे दही व्यवस्थितच घ्यायचं, फ्रेश दही घ्यायचं. बघू शकता थोड्या वेळाने हलवत राहिलं आपल्या भाजीला तेल कसं सुटलेलं आहे, किती छान असा तवंगसुद्धा आलेला आहे, मस्त उकळी फुटलेली सुद्धा आहे. असंच झाकून एक 2 मिनटं ठेवायचं, मध्ये एकदा हलवायचं, नाहीतर खालून मसाला करपला जाईल किंवा लागला जाईल. याच्यामध्ये मध्ये असं हलवून घ्यायचं. वरतून अशी थोडीशी कोथिंबीर घालायची, कसुरी मेथी घालायची. कसुरी बेसनच्या घातल्यानंतर किंवा दही असल्यानंतर कसुरी मेथीची एक वेगळी चव येते. गरम मसाला घालून घ्यायचा. व्यवस्थित हलवून घ्यायचं, बघू शकता. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये गवार घालून घ्यायचे. गवार घातल्यानंतर सुद्धा आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. थोडी 3 ते 4 मिनटं व्यवस्थित ही भाजी शिजली गेली पाहिजे. मिक्स करायचं. आता तुम्ही अशीही ही भाजी खाऊ शकता विदाऊट पाण्याची. आणि जर तुम्हाला ग्रेव्ही थोडीशी जास्त हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा ॲड करू शकता. ही भाजी भाताबरोबर चपातीबरोबर अप्रतिम लागते, इतकी छान लागते ना की चवीला खूपच छान लागते. आता मीठ शेवटी का टाकलं की भाजीचा अंदाज येण्यासाठी मीठ शेवटी घातलेलं आहे. आपण सुकी भाजी बनवत असतो ना, त्यामुळे भाजीचा आपल्याला अंदाज कमी येतो, त्यामुळे मीठ शेवटी घातलेलं आहे. मस्त तवंग आलेला आहे. झाकून ठेवायचं. 2-1 मिनिटभर व्यवस्थित ही भाजी ठेवायची. आधीमध्ये ही भाजी हलवून घ्यायची, नाहीतर काय होईल की खाली भाजी करपली जाईल, मसाले वगैरे तळाला लागले जातात. बघू शकता अशा पद्धतीमध्ये भाजी किती छान अशी भाजी तयार झाली. वास तर खूपच छान येतोय, खायलासुद्धा इतकीच सुंदर झालेली आहे. तर कशी वाटली ही पूर्ण रेसिपी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. शेवटी वरून कोथिंबीर घालायची आणि मस्त परत एकदा मिक्स करून घ्यायचं. हलके हलके हाताने किती छान टेक्स्चर आले बघा भाजीला, चवीलाही तितकी छान लागते. कुठून बघता हे व्हिडिओ नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.